सध्या राज्यात विधानसभा विजयाची जोरदार चर्चा चालू असताना या सगळ्या गदारोळात शिवसेना पक्षात काही गुप्त हालचाली सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत शिवसेनेच्या बहुतांश आमदारांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली होती. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत सहभागी झाल्यानंतर भाजप आणि शिंदे गटात बसलेली राजकीय केमिस्ट्री बिघडण्यास सुरुवात झाल्याची चर्चा होत आहे. त्यामुळेच शिंदे गटातील काही नाराज आमदारांकडून उद्धव ठाकरे यांच्याशी पुन्हा संपर्क प्रस्थापित करण्याचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या दिवशी शिंदे गटातील काही आमदार उद्धव ठाकरे यांची भेट घेणार होते. या आमदारांना उद्धव ठाकरे यांना भेटून वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या होत्या. त्यासाठी संबंधित आमदारांकडून मातोश्रीवर फोनही करण्यात आला होता. मात्र उद्धव ठाकरे यांनी शिंदे गटाच्या संबंधित आमदारांना भेट नाकारल्याचे समजते. उद्धव ठाकरे यांनी नैतिकतेचे कारण पुढे करत या आमदारांना भेटणे टाळले. तर दुसरीकडे शिंदे गटाचे आमदार उदय सामंत यांनी मात्र हा दावा फेटाळून लावला आहे. आमच्यापैकी कोणीही उद्धव ठाकरे यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला नाही. याउलट उद्धव ठाकरे यांच्या गटातील 10 आमदारांनी एकनाथ शिंदे यांना फोन करून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यापैकी 6 आमदार लवकरच शिंदे गटात प्रवेश करतील. मी आत्ता लगेच त्यांची नावं सांगू शकतो, परंतु राजकारणात नैतिकता पाळायची असते, असे उदय सामंत यांनी सांगितले. हे आमदार उद्धव ठाकरे यांच्यासोबत असताना त्यांना कधी उद्धव ठाकरे यांना भेटता आले नाही, त्यांच्याशी बोलता आले नाही. त्यामुळे 40 आमदारांनी बंड केले. या आमदारांचा एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास आहे. अजित पवारही आता या सरकारमध्ये सहभागी झाले आहेत. ही एकनाथ शिंदे यांची लोकप्रियता आणि विकासाभिमुख राजकारणाला मिळालेली पोचपावती असल्याचे उदय सामंत यांनी म्हटले. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? उद्धव ठाकरेंनी शिंदे गटातील बंडखोर आमदारांना ठाकरे गटात प्रवेश द्यायला पाहिजे की नाही? याचं उत्तर नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.